अम्बे माँ, अम्बे माँ, ऐसा वर दीजिए, मैं सुहागन रहूं उम्र भर के लिए, मैं सुहागन रहूं उम्र भर के लिए.
मेरी हाथों की चूड़ियां
खनकती रहे, मेरी हाथों की चूड़ियां खनकती रहे,
खनकती रहे, ये दमकती रहे,
ये खनकती रहे, ये दमकती रहे. अम्बे माँ, अम्बे माँ, ऐसा वर दीजिए, मैं सुहागन रहूं उम्र भर के लिए.
नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी 21 दिवस कोणकोणती स्वामी सेवा केली ती मी तुम्हाला सांगते आणि त्याचं मला काय फळ मिळालं. तर मी रोज 21 दिवस श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप मी 108 वेळा रोज लिहत होती आणि त्याशिवाय मी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत होती आणि तारक मंत्रसुद्धा म्हणत होती. त्यानंतर मी अजून 21 दिवस श्रीयंत्राला मध आणि पाण्याने अभिषेक करून श्रीसूक्त आणि लक्ष्मी सिद्ध मंत्र म्हणत होती. आणि ह्या पूजेत मला माझ्या झाडांचीही अशी रोज फुलं मिळत होती आणि त्या फुलांनी मी रोज 21ही दिवस अशी पूजा केली. आता त्याचं मला काय फळ मिळालं, तर स्वामी प्रगट दिना दिवशीच आम्ही सगळेजणं महालक्ष्मी एक्सप्रेसने कोल्हापूरला जायला निघालो. सगळ्यांनी आपापले डबे आणले होते आणि मग रात्री जेवण वगैरे केलं, गाणी बिणी वगैरे असं म्हणत सकाळी आम्ही 7 वाजता कोल्हापूरला पोचलो आणि मग सकाळी तिथे फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आम्ही आमच्या पहिल्या देवदर्शनासाठी निघालो. तर हे बघा, हे गॅलेक्सी हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो आणि मग आम्ही 26 जण होतो म्हणून वहिनींनी बस केली होती आणि त्या बसमधून आमचा प्रवास सुरू झाला. आणि सर्वात पहिलं देवदर्शन जर कोणतं झालं असेल तर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाला गुलाल उधळत आम्ही ज्योतिबा देवाचं दर्शन घेतलं. याप्रमाणे लाईनीत राहून आम्हाला अर्धा तास, अर्धा पाऊण तास लागला आणि मग फोटो वगैरे सुद्धा काढले. आणि मग तिथून नंतर आम्ही गेलो ते म्हणजे नरसोबाच्या वाडीला, दत्तांचा दुसरा अवतार नृसिंह सरस्वती. स्वामी सेवा केली आणि स्वामी सेवेचं एवढं सुंदर मला फळ मिळालं, म्हणजेच दत्तांचं दर्शन, अगदी मन भरून आलं. आणि त्याचसोबत ह्या पंचगंगेचंही आम्ही दर्शन घेतलं, तिची पूजा केली आणि अशा प्रकारे आमचं हे दुसरं देवदर्शन इथे झालं. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो ते म्हणजे कोपेश्वर मंदिर. 1400 वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे.
हे मंदिर 5 भागामध्ये विभागलेलं आहे. त्यातील पहिला भाग म्हणजे नगारखाना, नंतर स्वर्गमंडप, नंतर सभामंडप, नंतर अंतराळ आणि नंतर गाभारा. आम्ही ह्या मंदिराची माहिती आम्हाला मिळण्यासाठी वहिनीने गाईड केला होता आणि त्याने आम्हाला खूप सुंदर अशी ह्या मंदिराची माहिती दिली. आणि आता जे राम मंदिर बांधलं आहे ते ह्याच 5 भागांमध्येच ते बांधलेलं आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण इथे फोटो काढायला आम्हाला परमिशन नव्हतं, त्यामुळे शंकराच्या पिंडीचे वगैरे आम्ही फोटो काढले नाहीत. आणि नंतर मग आम्ही तिथून हॉटेलवरती आलो. रात्री जेवण वगैरे झालं आणि झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही 4 वाजता उठून मस्तपैकी साडी वगैरे घालून देवदर्शनाला गेलो. ते म्हणजे आपल्या महालक्ष्मीचं दर्शन. आम्ही सकाळी 5:15 वाजता मंदिरात गेलोत आणि तिथे आम्हाला पहिली आरती, लक्ष्मीच्या मंदिरातली पहिली आरती आम्हाला मिळाली. आणि आरती झाल्यानंतर तिथे कापूर आरतीसुद्धा होते आणि त्या कापूर आरतीचासुद्धा आम्हाला लाभ घेता आला. आणि हा चैत्र महिना होता आणि चैत्र महिन्यामध्ये आम्ही साडी खणाने आम्ही देवीची ओटी भरली होती. आणि त्या मंदिरामध्ये श्रीसुक्त वगैरे चालू होतं, तिकडे कुंकुमार्चन चालू होतं, कारण चैत्र महिना होता ना म्हणून. आणि मग अशा प्रकारे हे इथलं दर्शन आम्ही घेतलं, फोटो वगैरे काढले. हे बघा मंदिराचा कळस दिसतो आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे हे दर्शन झाल्यानंतर मग आम्ही गेलो ते म्हणजे आदमापूरला, म्हणजेच बाळूमामांचं सुद्धा आम्ही खूप छान मंदिर दर्शन घेतलं. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि तिकडे महाप्रसादसुद्धा आम्ही घेतला. खूप छान महाप्रसाद होता आणि थोडा वेळ आम्ही तिकडे थांबलो आणि नंतर मग तिथून प्रवासाला लागलो. आणि पुढे आम्हाला वाटेमध्येच आम्हाला कात्यायनी देवीचं मंदिर हे त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. तिथेही फोटो काढायला मनाई होती. आणि त्या देवीसमोरचं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये ना खूप कासव होते आणि तिथेसुद्धा मग आम्ही फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मात्र आम्ही गेलो ते म्हणजे कणेरी मठामध्ये. कणेरी मठ पाहण्यासाठी 200 रुपये तिकीट आहे, पण खूप सुंदर अप्रतिम असा हा कणेरी मठ आहे. आणि त्याच्यातली ती जी शिल्प आहे म्हणजे प्रत्येक शिल्प हे जिवंत वाटते, इतके जबरदस्त कारागिरांनी ते शिल्प कोरलेले आहेत. शहरीकरणामुळे लुप्त होत असलेले ग्रामीण जीवनशैलीचे खूप सुंदर नमुने इथे उभे केलेले आहेत. आणि आशिया खंडातील हे प्रथम क्रमांकाचे म्युझियमसुद्धा आहे अशी याची गणना केली जाते. भरपूर असे तिथे पुतळे होते, म्हणजे प्रत्येक सण समारंभ तिथे त्यांनी दाखवलेला आहे पुतळ्यांच्या रूपाने. पण खरंच सगळेच आता दाखवणं शक्य नाही म्हणून मी मोजकेच तुम्हाला दाखवते. अगदी ऋषीमुनींपासून ते अगदी खूप सुंदर असे म्हणजे तिथे त्यांनी ते उभारलेले पुतळे आहेत, अगदी खरेखुरे असे वाटतात.
अशा प्रकारे आम्ही नंतर हे झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा त्या बसने कोल्हापूर स्टेशनला आलोत आणि नंतर पुन्हा मुंबईकडे येणारा परतीचा प्रवास आम्ही सुरू केला. आणि अशा प्रकारे आम्ही 2 दिवस हे दर्शन घेतलं आणि ते सुद्धा आमच्या ज्योती वहिनींमुळे. तर हे तुम्हाला कसे वाटलं माझा व्हिडिओ? Thank you.